मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील काही तालुक्यांमधील आजचे ताजे कापूस बाजारभाव. जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण पाहणार आहोत दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीसचे कापूस बाजारभाव. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पुलगाव कमीत कमी सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे, सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार सातशे पन्नास रुपये. काटोल कमीत कमी सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार सातशे रुपये. वरोरा खंबाळा कमीत कमी सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त भाव आहेत सात हजार साठ, सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार आठशे रुपये. वरोरा कमीत कमी पाच हजार आठशे, जास्तीत जास्त सात हजार पंचवीस, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार आठशे रुपये. वडवणी कमीत कमी सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार, सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. भिवापूर कमीत कमी सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार सातशे पंचवीस रुपये. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आताच आपण दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीसचे बाजारभाव बघितले आहेत. व्हिडिओमध्ये यानंतर पाहणार आहोत दिनांक ते दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीसचे बाजारभाव. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. संगमनेर कमीत कमी पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त सात हजार, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार दोनशे पन्नास रुपये. अकोला कमीत कमी सात हजार, जास्तीत जास्त सात हजार पंचवीस, सर्वसाधारण भाव आहेत सात हजार वीस रुपये. काटोल कमीत कमी सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार सहाशे पन्नास रुपये. फुलगाव कमीत कमी सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त सात हजार दोनशे, सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. दररोजचे कृषी शेतमाल बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपली प्रतिक्रिया कमेंट करायला विसरू नका.